विद्यार्थी मित्र, पालक, शिक्षक आपल्या सर्वांसाठी Genius Maths App हे प्ले स्टोअरला उपलब्ध असून या ठिकाणी आपण पाहत असाल तर Genius Mathचा लोगो आपल्याला पाहायला मिळेल. तर हे आहे Genius Math App. हे ॲप आपण डाउनलोड करून यामध्ये नवोदयच्या रेकॉर्डिंग बॅचेस आपल्याला पाहता येतील. तर नेमकं या ठिकाणी कसं पाहायचं हे आपण समजून घेऊयात. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड स्वतःच तयार करावा लागेल आणि पासवर्ड आणि तुमचा जो ID आहे तो वापरून तुम्ही ॲप ओपन करू शकतात. ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी असे वेगवेगळे कोर्सेस दिसतील. आता या ठिकाणी जे कोर्सेस आपल्याला दिसत आहेत यामध्ये जर वरच्या बाजूला पाहिलं तर या ठिकाणी जो कोर्स दिसतो आपल्याला याला क्लिक करा. कोर्सला जेव्हा आपण क्लिक करतो, जेव्हा आपण इथं ऑल कोर्सेसमध्ये जातो तेव्हा आपल्याला ॲपमधील सर्व वेगवेगळी ऑल कोर्सेस या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यानंतर पुन्हा जर आपण होमला आलात तर होमवर काही महत्त्वाची कोर्सेस या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. यामध्ये नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, वेगवेगळी कोर्सेस तुम्हाला दिसत आहेत, तलाठी भरती. परंतु आपल्याला पाहायचं आहे फिफ्थ नवोदय 2025 असा लिहिलेला हा सगळ्यात खालचा कोर्स तुम्हाला पाहायला मिळेल. केंद्रप्रमुख न्यू भरती बॅचच्या बाजूला आहे, याला आपण क्लिक करून घ्या. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जर व्ह्यू केलात तर तुम्हाला हा कोर्स या ठिकाणी दिसेल आणि हे 4 व्हिडिओ सध्या या ठिकाणी अपलोड आहेत, तर हे 4 व्हिडिओ आपण पाहू शकतात. हे रेकॉर्डिंग व्हिडिओ असून आपल्याला या ठिकाणी हे पाहता येतील. तर आपल्याला पाहत असताना वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पण या ठिकाणी पाहता येतात, 720, 480, 360, 240. तर जनरली आपण 360 किंवा 480मध्ये हे व्हिडिओ पाहू शकतात. हे व्हिडिओ पाहत असताना जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर या ठिकाणी डाउनलोडचं पण ऑप्शन आहे.
सर्व विद्यार्थ्यांचं आजच्या झूम मीटिंगमध्ये मनापासून स्वागत.
जर तुम्ही या ठिकाणी डाउनलोड केलात तर व्हिडिओ डाउनलोड होतील आणि व्हिडिओ डाउनलोड होण्यासाठी खूप वेळ लागत नाही, तर अगदी 1 मिनिटामध्ये तुमचं जर नेट चांगलं असेल तर आता हे डाउनलोड झालेलं आहे.
सर्वांना आवाज येतोय माझा?
आता आपण याला वॉच करूयात. यावेळेस तुम्ही मोबाईलचं नेट बंद करू शकता.
सर्व विद्यार्थ्यांचं आजच्या झूम मीटिंगमध्ये मनापासून स्वागत.
आता या ठिकाणी मोबाईलचं नेट बंद झालेलं आहे आणि हा व्हिडिओ आपला चालू आहे.
सर्वांना आवाज येतोय माझा?
याला आपण फुल व्ह्यूमध्ये पण पाहू शकतात. तर या ठिकाणी आपल्याला पाहता येईल.
सर्व विद्यार्थ्यांचं आजच्या झूम मीटिंगमध्ये मनापासून स्वागत.
तर या पद्धतीनं जर आपल्याकडे नेटवर्क कमी असेल तर नेटवर्क कमी असताना पण आपल्याला अगदी सहज सोप्या पद्धतीनं हे व्हिडिओ पाहू शकतात.
सर्वांना माझा आवाज येत असेल? सर्वांना गुड इव्हनिंग. आपण सर्वजण अगदी उत्साहात दिसत आहात की नवोदयचा क्लास आपल्याला सुरू करायचा आहे, नवोदयची तयारी करायची आहे.
त्यामुळे आपल्या मनामध्ये जी शंका आहे की झालेली झूम मीटिंग आपल्याला पाहता येईल का, तर झालेली झूम मीटिंग Genius Maths नावाच्या ॲपमध्ये तुम्हाला नवोदय 2025 या कोर्समध्ये पाहता येईल.
चेहऱ्यावरील हा उत्साह, आनंद या ठिकाणी मला जाणवतो.
तर आजच हे ॲप डाउनलोड करा.
तर आपण सर्वजण अगदी वाट पाहत होतात
त्याचबरोबर आपला निश्चित क्लास लावायचा असेल तर आपण लवकर आपला प्रवेश निश्चित करावा.
की
धन्यवाद, thank you.
7 वाजतील आणि मग आपला नवोदय.
पुन्हा एकदा लक्षात घ्या, जेव्हा आपण Genius Math app open करणार आहात, ओपन केल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला इथं कोर्सचं ऑप्शन बटन दाबायचं आहे. कोर्सला क्लिक करा. कोर्सला क्लिक केल्यानंतर आता इथं नेटवर्क बंद आहे तर नाही ओपन होणार, पण आपलं एकदा सुरू केलं व्हिडिओ की व्हिडिओ चालू राहतो, जो व्हिडिओ डाउनलोड असेल. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जेव्हा आपण कोर्स ओपन करतोय, कोर्सला क्लिक करून घ्या, आपले सर्व कोर्सेस या ठिकाणी दिसतील. आणि सगळ्यात खालचा जो हा कोर्स आहे 2025 फिफ्थ नवोदय लिहिलेला आहे, याला जर आपण क्लिक केला तर डिटेल्स या ठिकाणी माहिती मिळेल तुम्हाला. फिफ्थ नवोदय न्यू बॅच 2024-25 फेब्रुवारीमध्ये ही बॅच सुरू झालेली आहे. आणि हे व्हिडिओ एकदा का सुरू झाले की वर्षभर या ठिकाणी तुम्हाला चालू राहतील. धन्यवाद, thank you.